नंदुरबारमधील विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांनी घेतली जयंत पाटलांची भेट. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी त्यांची भेट घेतली. कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना जयंत पाटील यांनी अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेला उत्तर दिले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील महायुती सरकारच्या पायाखालील वाळू सरकली असून विधानसभा निवडणुकीत विजय मिळावा म्हणून सरकार विविध योजनांचे आमिष दाखवत आहे. सरकारने अनेक योजना जाहीर केल्या आहेत, मात्र त्यांची अंमलबजावणी होईल का असा एक मोठा प्रश्न आहे. राज्यात सरकारकडे इतका पैसा आहे का असाही प्रश्न यावेळी जयंत पाटील यांनी उपस्थित केला आहे.
मागे लोकसभेला नरेंद्र मोदीजी महाराष्ट्रात आले आणि पवार साहेबांचा उल्लेख भटकती आत्मा म्हणून केला. सगळ्या महाराष्ट्राने त्याला चोख उत्तर दिलं. आता मोदींच्या नंतर शहा हे शरद पवार साहेबांच्या बद्दल काल बोललेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीत त्यांनाही चोख उत्तर महाराष्ट्रातली जनता देईल. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर हल्ला करायचा प्रयत्न हे दोघंही करतात तेव्हा हे ते विसरतात की महाराष्ट्रात मागच्या काही वर्षात अनेक उद्योग गुजरातला या लोकांच्या प्रेरणेने गेलेले आहेत आणि महाराष्ट्राचं सरकार फक्त बघत बसलेलं आहे. महाराष्ट्राचं अतोनात नुकसान जर कोणी केलं गुजरातमध्ये उद्योग जाळून, हे सगळ्या देशाला माहिती आहे. आमचे अनेक उद्योग गुजरातमध्ये पळवले गेले. आमच्या महाराष्ट्राचा कायम द्वेष जर काही लोक करत असतील तर त्यांच्या विरोधी सगळा महाराष्ट्र एकवटून उभा राहील.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.